आणि लोकसभा 2024च्या निवडणुकीसाठी सामोरे जाणारे आपले उमेदवार आणि होऊ घातलेले खासदार गीते साहेब, मावळ लोकसभा मतदारसंघामधले उमेदवार संजोग वाघिरे, जयंतभाई शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि आमच्यासारख्या अनेकांशी वेगवेगळ्या चळवळीतून जोडले गेलेले जयंतभाई, मंचावरचे सर्व इंडिया आघाडीच्या घटक पक्षांचे सर्व नेते आणि जमलेल्या भावा बहिणींनो, मी यापूर्वी पहिलं राजकीय मंचावरून भाषण गेल्या 8-10 दिवसापूर्वीच खोपोलीमध्ये केलं माननीय उद्धवजींच्या उपस्थितीमध्ये आणि गीते साहेबांनी सांगितलं, बोलाल का? मी म्हटलं, मी शिवसैनिक नाही आहे, मी शिवसेनेचा आहे. माझ्या भूमिकेतून मी बोलेन, स्पष्ट बोलेन, ते चालेल तर बोलेन. आणि गीते साहेब म्हणाले, उद्धवजी सुद्धा म्हणाले, नाही, जरूर बोला. तसंच आज मी पहिल्यांदा अशा सर्व पक्षीय राजकीय मंचावर उभी आहे आणि ते सुद्धा निवडणुकीला सामोऱ्या जाणाऱ्या. अन्य वेळेला आपण काही प्रश्नांवर लढत असतो तेव्हा कधी कधी एकत्र असतो, पण राजकीय मंचावर आणि निवडणुकीच्या मंचावर पहिल्यांदाच आहे. आणि ते यावं लागलं याचं कारण काय हे आपल्याला आत्ता सतीश लोंढेंनी सांगितलं की ही निवडणूक फक्त कुणाच्या तरी एका पक्षाचं सरकार घडावं किंवा कोणी उमेदवार निवडून आणावे एवढ्या पुरतीच नाही आणि म्हणून ही निवडणूक महत्वाची. या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा जर भारतीय जनता पक्ष निवडून आला तर गेल्या 10 वर्षात त्यांनी जी वाट लावलेली आहे या देशाची, या देशाच्या समाजकारणाची, या देशाच्या संस्कृतीची, या देशांमधल्या मूल्यांची, या देशामधल्या संविधानाची, ती वाट लावायची मोकळीक आणि मोकाट रान आपल्याला जनतेनं निवडणुकीतून दिलेलं आहे. अशा भ्रमातून ते आणखीन या देशाची धुळधाण केल्याशिवाय राहणार नाही, म्हणून भाजपला रोखलं पाहिजे. संविधान बदलायचंय त्यांना हे उघड आहे आणि हा इशारा ते आज नाही देत आहेत. स्वातंत्र्याचा लढा उभा राहिला, त्या लढ्यापासून भारतीय जनता पक्ष आणि त्यांची मातृसंघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यांच्या संघ परिवारातल्या सगळ्या संघटना यांना आपण खुलं आव्हान केव्हापासून दिलेलं आहे. जसं आपल्याकडे देवीचा रोगी दाखवा आणि अमुक इतके पैसे घेऊन अशा जाहिराती असतात ना, तसं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला खुलं आव्हान आहे, स्वातंत्र्य लढ्यात लढलेला एक माणूस दाखवा एकही मिळणार नाही. पुढं काही द्यायची वेळच येणार नाही याची खात्री आहे. पण कधीही स्वातंत्र्य लढ्यात सहभागी न झालेले, ज्यांना या देशाचं संविधानच मान्य नव्हतं, ज्यांना राष्ट्रध्वज तिरंगी झेंडा मान्य नव्हता, ते स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात सत्तेत येतात आणि आपल्यालाच सांगतात की घर घर झेंडा लावा म्हणून. अरे, तो झेंडा आमच्या मनात आहे. तो राष्ट्रध्वज, या देशाचं स्वातंत्र्य, या देशाचा गरिमा, या देशाचा सन्मान हा आमच्या मनात आहे. तो फक्त तुम्ही जय हिंद म्हटल्यामुळे वर जातो असं नाही. पण तुम्ही एका बाजूला फक्त जय हिंद म्हणता आणि या देशाची वाट धूळधाणीकडे नेता, हा या देशाशी केलेला द्रोह आहे, हे आम्ही नागरिक म्हणून म्हणतो आणि म्हणून तुम्हाला इशारा द्यायला उभे आहोत. त्यामुळे या निवडणुकीतलं मतदान हे संविधानासाठी आहे, लोकशाही वाचवण्यासाठी आहे. तेव्हा आपल्या सगळेजण, आपण इथे सर्वपक्षीय कार्यकर्ते बसलेलो आहोत, उमेदवार शिवसेनेचे असले तरी आपल्या मनाचा आवाका, आपल्या मताचा आवाका, आपल्या कुवतीचा आवाका असा वाढवा की गीते साहेबांना तर आम्ही मतदान देऊ, कारण ते उमेदवार म्हणून उभे आहेत, पण त्यांच्यासाठी मतदान एवढ्यासाठी करायचं आहे की ते भारतीय जनता पक्षाला टक्कर द्यायला उभे आहेत आणि संविधान वाचवायला उभे आहेत. या संविधानाची जबाबदारी आपल्यावर दिलेली आहे. बाबासाहेबांनी जेव्हा हे संविधान सादर केलं आणि त्याची जी प्रास्ताविका आहे संविधानाची, त्याचे पहिले शब्द आहेत, आम्ही भारताचे लोक, तुम्ही आम्ही. इथे सगळेजण पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पण आपण पहिले नागरिक आहोत. आणि आम्हाला अनेक जण विचारतात की तुम्ही राजकारण करता का? आम्ही निवडणुकांमध्ये कधी सहभाग घेतलेला नाही, पण राजकारण करतो म्हणजे पक्षावर आणि सरकारवर जनतेचा अंकुश राहिला पाहिजे या प्रकारचं राजकारण नक्कीच करतो. आणि ते राजकारण संविधानाला अभिप्रेत असणारं राजकारण आहे. आपल्या खांद्यावर ही बाबासाहेबांनी जबाबदारी दिली आहे आम्ही भारताचे लोक म्हणून, की तुम्ही गाफील नाही राहता कामा. तुम्ही जर गाफील राहिलात तर हे संविधान धुळीला मिळवल्याशिवाय इथले राज्यकर्ते राहणार नाही. पण आपण गृहीत धरून चाललो. सामान्य नागरिक म्हणून आपल्याला असं वाटलं की ते आहेच, राज्यघटना आहे, संविधान आहेच, ते कुठे जाणार आहे, ते अधिकार आमच्याकडे आहेत. पण आपण हे विसरलो की संविधान हा एक दिशादर्शक पथ आहे, दिशादर्शक रस्ता आहे आणि रस्त्याला नसतात स्वतःची पावलं.
रस्त्यावरून आपण चालावं लागतं तर वाट सरत असते. त्यामुळे या वाटेवर चालावं लागेल आपल्यालाच, आपल्याला जबाबदारी घ्यावी लागेल आणि संविधानाची तोडमोड करणाऱ्या राज्यकर्त्यांना सत्तेतून पाय उतार करणं हे नागरिकांचं प्रथम कर्तव्य असलं पाहिजे. आणि ते मग घेऊन, त्याची जबाबदारी घेऊन आमच्यासारखे अनेक नागरिक आता 2024च्या निवडणुकीला सामोरं जायला सज्ज आहे. आणि मी हे अभिमानाने सांगेन की इंडिया आघाडीची रायगड जिल्ह्यातली ही पहिली सभा आहे, पण आम्ही ज्या सभा इंडिया आघाडीच्या संबोधित केल्या त्या गेल्या 2 महिन्यापासून सुरू आहेत. तालुका निहाय या सभा चालू आहेत आणि मला त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा सार्थ अभिमान वाटतो की आम्ही हाक दिली आणि ते सगळेजण आले. त्यांनी असं नाही म्हटलं की आमचे पक्षप्रमुख सांगतील तेव्हा आम्ही भेटीला येऊ, नाही. ज्या अर्थी इंडिया आघाडीची अशी एकत्रित सभा व्हायच्या आधीपासून सभा सुरू झाल्या, त्याचा अर्थ गीते साहेब आपले कार्यकर्ते जागे आहेत, आपले कार्यकर्ते हे भान घेऊन कामाला लागलेले आहेत की उमेदवार आमचा नसला तरी पण आम्ही या निवडणुकीमध्ये उतरणार आहोत. आणि शिवसेनेचे जे नाहीत ते काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, ते शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते, ते शरद पवार राष्ट्रवादी, मी त्यांना शिवसेनेला सुद्धा मूळ शिवसेना म्हणते आणि राष्ट्रवादी पक्षाला मूळ राष्ट्रवादी पक्ष म्हणते. त्यामुळे गट म्हणायचं कारण नाही, हा गट तो गट नाही, मूळ शिवसेना आणि मूळ राष्ट्रवादी पक्ष या सर्व पक्षांचे कार्यकर्ते एकत्रितपणे कामाला लागले पाहिजेत, लागले आहेत. आणि तीच भावना माझ्या भावा बहिणींनो आपल्या मनात असू द्या. यांनी ज्या प्रकारे लोकशाही धुवून काढायला सुरुवात केलेली आहे, इलेक्टोरल बॉन्ड्सचं प्रकरण आता गाजतंय. आजच सर्व वर्तमानपत्रांमध्ये आकडेवारी आलेली आहे, कंपन्यांची नावं आलेली आहेत आणि कोणत्या कंपन्यांनी यांचे रोखे घेतले आणि कोणत्या कंपन्यांना कंत्राट मिळाली याचं थेट सूत जुळलेलं आहे. तेव्हा हा प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे आणि हा भ्रष्टाचार नियमानुकूल करत त्याच्यासाठी कायदेशीर उपाययोजना करत भारतीय जनता पक्षाने आणि पंतप्रधान मोदींनी जी वाट करून दिलेली आहे ती म्हणजे पूर्णपणे भ्रष्टाचाराला परवानगी देण्याचा हा कारभार आहे. आणि त्या यादीत आपल्याला दिसेल अंबानी अदानींचं कुठेच नाव नाही, त्यांच्या एकाही कंपनीचं नाव नाही. याच्या मागचं गौड बंगाल काय ते पण ओळखा, ते हळूहळू सगळं बाहेर येईल. पण सर्वोच्च न्यायालयाने हा दणका दिला म्हणून हे सगळं प्रकरण उघडकीला आलं. आणि आता 16,000 कोटी रुपये कोणाकडे गेले हे आपल्याला कळणार आहे हळूहळू. पण आपण जेव्हा गावांमध्ये जाऊ, खेड्यापाड्यांमध्ये जाऊ, तेव्हा ही गोष्ट लोकांना सांगायला पाहिजे की भाजपकडे आता प्रचंड भ्रष्टाचाराने काळा पैसा आलेला आहे. मोदीजी म्हणत होते, ना खाऊंगा ना खाने दूंगा, पण खरं त्यांच्या वाक्यामागे दडलेला अर्थ होता, मैं ही खाऊंगा, किसी को खाने नहीं दूंगा. आणि ते एकटेच खातायत. भारतीय जनता पक्ष एकटाच खा खा बकासुरासारखा पैसा खात सुटलेला आहे आणि तो या निवडणुकीमध्ये ते उधळणार. पण आपण हा सच्चेपणा, संविधानाच्या मागची भूमिका घेऊन खेड्यापाड्यात जायला पाहिजे. आणि ही चांगली गोष्ट आहे की अजून मोठ्या प्रमाणात छोटे शेतकरी असतील, आपले कामगार बांधव असतील, कष्ट करून जगणारे असतील, त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात अजून स्मार्टफोन पोचलेला नाही. छोटा फोन असेल, मोबाईल, पण त्या स्मार्टफोनच्या तडाख्यात ते अजून आलेले नाहीत. त्यांना थेट जाऊन सांगावं लागेल आणि मोदी नीतीची पोलखोल करावी लागेल. आज 54 कोटी लोक फक्त स्मार्टफोन धारक आहेत आणि त्यात सुद्धा दोन दोन तीन तीन फोन असणारे अनेक असतात. 140 कोटींच्या देशात अर्ध्याकडे लोकांकडे, लोकसंख्येकडे पण स्मार्टफोन नाहीये. तेव्हा ती सगळी लोकसंख्या आहे जी या यांच्या सोशल मीडियाच्या प्रभावातून मुक्त आहे. त्यांची जी मीडियावर बसवलेली फळी आहे, लाखो लोक त्यांनी बसवले, पेड लोक. आता फडणवीसांचं 15 दिवसापूर्वी स्टेटमेंट होतं, आम्ही महाराष्ट्रात 30 लाख सोशल मीडिया व्हॉलेंटियर उतरवणार. 30 लाख पगारी, कारण हा सगळा 16,000 कोटी रुपये जे खाऊन बसलेत तो पगार ते त्यांना देणार आणि त्याची फळी बसवणार. पण आपली घोषणा एक असली पाहिजे की तुमच्याकडे भले पैसा असेल, तुमच्याकडे पैसा असेल, त्याची ताकद तुम्ही दाखवाल, पण आमच्याकडे जिगर आहे, आमच्याकडे इमान आहे, आमच्याकडे लढाईची वृत्ती आहे. आणि रायगड जिल्ह्यात हे अभिमानाने म्हटलं पाहिजे की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्मभूमीमध्ये उभे आहोत, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्मभूमीमध्ये उभे आहोत. आणि ज्या रायगड जिल्ह्याला चळवळीची दीर्घ परंपरा आहे, चळवळीची बीजं ज्या मातीत रोवलेली आहेत, ती बीजं विचारांची आहेत, ती बीजं मूल्यांची आहेत आणि ते घेऊन इमानदार कार्यकर्ते सर्व पक्षांमध्ये आहेत. तेव्हा ते इमान घेऊन आम्ही कामाला लागणार आहोत. आणि हे सगळ्या आपण इतिहासात शिकत आलो, छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, बाबासाहेबांनी काय केलं. ही वेळ इतिहास घडवण्याची वेळ आहे आणि आपण घडवणार आहोत इतिहास. हा पुन्हा एकदा स्वातंत्र्याचा दुसरा लढा आहे. भारतीय जनता पक्ष अमृतकाल म्हणत असला तरी ही 10 वर्ष संपूर्णपणे अन्यायाची गेलेली आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात मध्ययुगीन क्रौर्य यांनी देशामध्ये रस्त्यावर आणलंय. घरात घुसायचं आणि झुंडींनी बळी घ्यायचे, गाईचं मांस सापडलं अशा संशयावरून कुणाला तरी मारून टाकायचं, चामडं सोलणाऱ्या, पारंपरिक धंदे करणाऱ्या दलितांना फटके मारून जीपला बांधून फिरवायचं.
बायकांवरचे अत्याचार, महिलांवरचे, मणिपूर सारख्या ठिकाणी आदिवासी महिलांना नग्न करून धिंड काढली जाते आणि मन की बात बोलणारे आपले पंतप्रधान त्याच्याबद्दल ब सुद्धा काढायला तयार नाही. त्या पंतप्रधानांना सुद्धा हे सांगायला पाहिजे अशा सगळ्या भूमीतल्या लोकांनी की महाराष्ट्र ही अशा चळवळीची आणि परंपरेची भूमी आहे. आज इंडिया आघाडीची पहिली बैठक रायगड मधून होतीये. इथून हा ऐलान जाऊ देत की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून त्या विचारांशी इमान राखून या नागड निवडणुकीमध्ये उतरतोय. आणि त्यामुळे तुमच्याकडे भले पैसा असला तरी पण आम्ही आमच्या बळावर आणि विचारांच्या बळावर कामाला लागणार आहोत. यांची खूप पद्धतीने पोलखोल करायची गरज आहे. सतत ज्या जाहिराती चालू आहेत, फुकट धान्य आम्ही देतो, फुकट धान्य, आणि त्या पिशव्यांवर छापलेलं आहे मोदी सरकार. त्यांचा जो रथ फिरतोय संकल्प यात्रेचा विकसित भारत, तो ती गाडी अडवण्याचं पहिलं धाडस कोल्हापूरमध्ये राजवैभव नावाच्या तरुण मुलाने दाखवलं आणि तो तिथे ठाम उभा राहिला. तो आमच्या संविधान प्रचारकच्या फळीमधला कार्यकर्ता आहे. तो उभा राहिला त्या गाडीसमोर आणि म्हणाला, हे मोदी सरकार काय आहे? ते महाराष्ट्र सरकार असेल किंवा भारत सरकार असेल, मोदी सरकार नावाची गोष्ट नाही. हे बी पाटील लावून गाडी पुढे नाही जाऊ देणार. आणि तो व्हिडिओ इतका व्हायरल झाला की जागोजागी मग अनेक जिल्ह्यांमध्ये ते लोण पेटलं. पण त्याच्यात ते जे दावे करतायत आणि टीव्ही रेडिओवर सतत जाहिराती चालवल्या, त्यांची पोलखोल करायची गरज आहे. आज इथे राजकीय कार्यकर्ते आहेत म्हणून त्यातले 2-3 मुद्दे मी मांडली. पुढचे मुद्दे आपण कार्यशाळांमध्ये घेऊ, कारण एवढं बोलायची वेळ आता नाहीये. पण गीते साहेब, मी आपल्याला आवाहन करीन की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये अशा कार्यशाळा आम्ही घेऊ. आम्ही त्याचं नियोजन सुरू केलंय, पण त्याच्यामधून आपण अधिक खोलात हे बघू. पण त्यांचं मोफत धान्याचं जे आहे ते तोडून काढलं पाहिजे, कारण मोफत धान्य आम्ही 80 कोटी लोकांना देतो असं जे म्हणतात, तो 80 कोटी आकडा आला कुठून? कुठून तो आकडा आलेला आहे? 2013 साली केलेल्या अन्न सुरक्षा कायद्यातून. आणि तो अन्न सुरक्षा कायदा यापूर्वीच्या भाजपचं नाही, ज्याला UPA आघाडी म्हणतात त्या आघाडीने केलेला तो कायदा होता. आणि त्या आघाडीने तो स्वतःहून केला नाही, आमच्यासारख्या अनेक संघटना त्यासाठी झगडल्या. सुप्रीम कोर्टात आमची केस होती, सुप्रीम कोर्टाने सरकारला आदेश दिले आणि अन्न सुरक्षा कायदा अस्तित्वात आला. त्यानुसार हे 2 रुपयेवालं धान्य मिळत होतं. ते 2 रुपयेवालं धान्य त्यांनी आता निवडणुकीच्या तोंडावर फुकट केलंय. आणि मोदी म्हणतात बाकीच्या राज्यात जाऊन की हे रेवडी वाटायचं धोरण आहे. म्हणजे बाकीच्यांनी निवडणुकीच्या आधी जर असं काही धोरण घेतलं तर त्यांची रेवडी, आणि मोदी देतात तेव्हा त्यांची काय? त्याला दुसरं नाव काहीतरी तुम्ही शोधा. भाजप हे नाव शोधण्यात फार हुशार आहे. तेव्हा त्यांच्या रेवड्या बरोबर. तर ह्या फुकट धान्याच्या बाबतीत अजून गणित सांगते. भाजप सरकारने शांताकुमार समिती नावाची समिती नेमली आहे आणि त्या समितीचा स्पष्ट शिफारस अशी आहे की आता रेशनवर धान्य देणं बंद करा आणि रोख रक्कम खात्यामध्ये द्या, 150 रुपये प्रत्येक खात्यावर जमा करा. आणि ती शिफारस या आधीच मोदी सरकारने स्वीकारलेली आहे. तेव्हा निवडणुकीनंतर हे गावागावात सांगा की आत्ता हे फुकट धान्य देत आहेत, निवडणुकीनंतर रेशन यंत्रणाच बंद होणार आहे आणि त्याची सगळी पूर्वतयारी त्यांची झालेली आहे. ते जे म्हणतात आम्ही पुढची 5 वर्ष फुकट धान्य देऊ, ते देणंच शक्य नाहीये त्यांना. त्याची दुसरा अजून मुद्दा सांगते. महाराष्ट्रातच 14 जिल्ह्यात त्यांनी रेशन बंद करून टाकलंय. विदर्भ आणि मराठवाड्यातले हे 14 जिल्हे आहेत जे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमुळे ग्रस्त आहेत. सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. म्हणून महाविकास आघाडी सरकारने ही योजना सुरू केली की या 14 जिल्ह्यांसाठी 2 रुपये आणि 3 रुपये किलोने रेशन जे अन्न सुरक्षा कायद्यामधलं नाही तरी आम्ही देऊ. आणि महाविकास आघाडी सरकारने ही योजना सुरू केली. शिंदे फडणवीस आल्याबरोबर 2023 मध्ये त्यांनी ते बंद केलं आणि 14 जिल्ह्यांचं शेतकऱ्यांचं रेशन यांनी बंद केलं. त्यामुळे एका बाजूला हे सांगतात आम्ही फुकट धान्य आणि दुसऱ्या बाजूला 14 जिल्ह्यांचं रेशन बंद. ही त्यांची जी पोलखोल आहे ती करायची गरज आहे. गॅसचा आत्ता त्यांनी उतरवलेले आहेत, पण 400 रुपयाचा गॅस यांनी 10 वर्षात 1150च्या वर नेलाय. आणि त्याचं एक तुम्ही कार्टून सगळीकडे पाहिलं असेल की एक बाई गॅसच्या सिलेंडरवर बसून स्वयंपाक करतेय आणि म्हणते मी मोदीजींची खूप आभारी आहे, यापूर्वी मी उभं राहून स्वयंपाक करत होते, आता बसून करते या सिलेंडरवर, कारण त्याचा दुसरा काहीच उपयोग नाही, कारण त्या सिलेंडरमध्ये गॅस भरण्या इतके पण पैसे नाही. तर ही परिस्थिती एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला ते भीक देतील पण हक्क देणार नाही, हे लक्षात ठेवा. याची पण मोठ्या प्रमाणात सामान्य जनतेकडे माहिती घेऊन जायची गरज आहे की यांनी 44 कामगार कायदे रद्द केलेत. आजच्या घडीला कामगारांना हक्क देणारे महत्वाचे कायदे रद्द केलेले आहेत आणि 4 त्यांनी श्रमसंहिता आणल्या, त्या अजून लागू झालेल्या नाहीत. त्यामुळे सर्व प्रकारच्या कामगारांसाठी कायदेविहीन अवस्था आज आहे. तोच प्रश्न आहे शेतकऱ्यांचा. शेतकरी ज्या पद्धतीने लढतायत, आता सुद्धा दिल्लीत लढतायत, जे जुलमी कायदे आणले ते मागे घ्या, यासाठी शेतकऱ्यांना सलाम केला पाहिजे, देशातल्या सर्व शेतकऱ्यांना, की त्यांनी पहिली अशी जिद्द दाखवली आणि या मोदी सरकारला गुडघ्यावर आणलं आणि हे 3 जुलमी कायदे मागे घ्यायला लावले. पण अंबानी अदानींना शेतमालाच्या बाजारपेठेमध्ये खुलेपणाने खेळायला वाव मिळावा म्हणून त्यांनी हे जुलमी कायदे आणलेले ते उघड आहे. त्यामुळे शेतकरी आणि कामगारांनी हे समजून घ्यायला पाहिजे की थोडीशी भीक फेकली, रेशनवर साड्या वाटल्या, तो अर्ध्या किमतीत बायकांना एसटीचं तिकीट दिलं की लोकांना असं वाटतं की आता सगळेजण आले, त्यांच्या कब्जात आले. पण एका बाजूला हे चार तुकडे फेकतायत आणि दुसऱ्या बाजूला प्रचंड मोठ्या प्रमाणात आपले हक्क काढून घेत आहेत. तेव्हा त्यांच्या धोरणाचं हे सूत्र आहे की आम्ही हक्क काढून घेऊ, भिकेचे तुकडे तुम्ही खात राहा, चार दोन भाकरीचे तुकडे फेकू ते चघळत राहा आणि आमचं नाव घेत राहा. तर या मोदींनी 1400 कायदे बदललेले आहेत देशातले, 1400. ते कोणते कायदे आपण कधीतरी कार्यशाळेत भेटू तेव्हा बोलू. तेव्हा या देशाचा आणि सगळ्या जे खाजगीकरण चालू आहे, नफ्यात असणाऱ्या कंपन्या विकणं चालू आहे, ती सगळी धन त्यांची वाट आहे, ती कॉर्पोरेट भांडवलशाहीला वाव देण्याची वाट आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्यासारख्या जनतेला नागवण्याची वाट आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये आपल्याला जाणती भूमिका घेऊन उभं राहावं लागणार आहे. आपण झंझावाती दौरे काढू रायगड जिल्ह्यामध्ये. गीते साहेब, पुढच्या कार्यशाळेमध्ये भाग वाटून घेऊ, कसं जायचंय. एका बाजूला माहोल निर्मिती करायची, दुसऱ्या बाजूला पोलिंग बूथ पर्यंत आपली आखणी कशी करायची सगळ्यांनी मिळून. कारण भाजपचा मायक्रो मॅनेजमेंट हा फार मोठा भाग आहे निवडणुकांचा. त्याला तोंड द्यायचं असेल तर अनेक अंगांनी भिडावं लागेल आणि त्या अनेक अंगांनी भिडण्यासाठी आम्ही कामाला लागलेलो आहोत. तुमच्यासाठी आता खऱ्या अर्थाने उद्या पत्रकार परिषद होईल, निवडणुकांच्या तारखा जाहीर जाहीर होतील आणि आता तर आपल्याला कामाला लागावंच लागणार आहे. पण ते सगळं मिळून एकत्रितपणे आपल्याला सामोरं जायचंय. आणि हे कितीही भीती घालतील, ज्यांच्याकडे ते ईडीच्या तलवारी टांगतायत ते ऑलरेडी पळून गेलेले आहेत तिकडे. पण रायगड जिल्ह्यातून हा आवाज आता उठला पाहिजे की आम्ही बाबासाहेबांच्या कर्मभूमीतून सांगतो, आम्ही संविधान वाचवणारच. हा एक इशारा आणि दुसरा इशारा, गद्दारांना वाट दाखवलीच पाहिजे. गद्दारांना पाडवा, पाडा, भाजप हटवा आणि भाजप बरोबर गेलेल्या सगळ्या गद्दारांना हटवा, हा आपला सगळ्यांचा एक नारा असला पाहिजे. आणि आज या निमित्ताने पहिल्यांदाच मी त्या एका घटनेबद्दल जाहीरपणे बोलणार आहे. बरोबर 2019 मध्ये कोलाडला आम्ही परिषद घेतली, जनतेचा जाहीरनामा परिषद, आणि त्याला सर्व उमेदवारांना बोलावलं आणि प्रत्येक उमेदवाराला आम्ही शपथ घ्यायला लावली. गीते साहेब तेव्हा येऊ शकले नव्हते, पण आपले बंधू तटकरे साहेब त्याला हजर होते आणि त्यांनी माझ्या मागून शब्द आणि शब्द बोलत शपथ घेतलेली आहे. आणि ती शपथ अशी होती की आम्ही कोणत्याही पद्धतीने भाजपचं बळ वाढवणार नाही, भाजपशी हात मिळवणी करणार नाही, निवडणुका झाल्यानंतर त्यांच्यामध्ये सहभागी होणार नाही. याचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ आपण जरूर पसरवू. पण अशा मतदारांशी गद्दारी करणारे, लोकशाहीशी बेईमानी करणारे आणि संविधानाला पायदळी तुडवणारे उमेदवार आम्हाला नकोत. हा एल्गार, हा ऐलान आजच्या मीटिंग मधून व्यक्त होऊ द्या आणि रायगड धडा घालून देणार आहे. आम्ही जी आखणी केलेली आहे भारत जोडो अभियान म्हणून, त्यात देशातल्या 125 मतदारसंघात आम्ही काम करतोय, वेगवेगळ्या राज्यातल्या, आणि महाराष्ट्रातल्या 18 मतदारसंघामध्ये आम्ही आखणी करतोय, लोकसभा मतदारसंघात.
तेव्हा अनेक अंगांनी आम्ही त्याला भिडण्यासाठी कामाला लागलोय. साऊथ मधली म्हणजे दक्षिणेकडची पाचही राज्य भाजपमुक्त आहेत. देशाचा संपूर्ण पूर्व भाग अजूनही भाजपच्या मुठीत गेलेला नाही. महाराष्ट्र याच्या बरोबर मध्ये, त्या पूर्व भागाला जोडणारा आणि दक्षिणेच्या पाच राज्यांच्या वरती महाराष्ट्राची फार मोठी जबाबदारी आहे. 48 जागा आपल्याकडे आहेत, त्या निर्णायक ठरणार आहेत. म्हणूनच मोदींच्या महाराष्ट्रातल्या फेऱ्या वाढल्या आहेत हे लक्षात घ्या. तेही निवडणूक हलकेपणाने घेऊ शकत नाहीत, आपणही नाही घेतली पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्राने महाराष्ट्रामध्ये 10 जागा सुद्धा भाजपला मिळू देणार नाही असा निर्धार महाराष्ट्रातल्या जनतेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने व्यक्त केला पाहिजे. आणि तो त्याचा एल्गार आज आपण रायगडमध्ये उभं राहून करू आणि सगळेजण मिळून खांद्याला खांद्या लावून या कामाला एकत्रितपणे भिडू. अनेक महिला कार्यकर्त्या, महिला नेत्या स्टेजवर आहेत. मला खरं तर विनंती करायची गीते साहेब, मी या लाईनीतली नसल्यामुळे तुम्ही मला पहिल्या लाईनीमध्ये बसू दिलं, पण पुढच्या सभांमध्ये महिला आणि पुरुष दोन्हींची उपस्थिती एका मानाने सन्मानाने दिसू द्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा या बाबतीतला धडा आपण पुढे नेऊया आणि त्यामुळे महिलांचा मान राखला गेला पाहिजे हे आपण ठरवू. आणि एक कार्यक्रम आम्ही पालघरमध्ये जाहीर केलाय, तो सांगून मी थांबणार आहे. आणि तो कार्यक्रम असा आहे की हे साड्या वाटतायत रेशनवर. पालघरला सगळ्या आदिवासी महिला, मच्छीमार महिला त्या मेळाव्यात होत्या 10 मार्चला सावित्रीबाईंच्या स्मृतिदिनी. आणि तिथे हे सगळं बोलणं झालं, मणिपूरला काय झालं, कुस्तीगिरांबरोबर काय झालं, हाथरसमध्ये काय झालं, उन्हामध्ये काय झालं वगैरे. आणि त्याच्यासमोर मी एक प्रस्ताव असा मांडला की ज्या देशामध्ये मणिपूरमध्ये आदिवासी महिलांची नग्न धिंड काढली जाते आणि पंतप्रधान बेटी बचाव बेटी पढाव म्हणणारे पंतप्रधान शब्दही काढत नाहीत किंवा त्या मातांचा सन्मान व्हावा या दिशेने एकही पाऊल टाकत नाहीत, जर आमच्या त्या बहिणींची लाज राखण्यात आणि आत्मसन्मान राखण्यात हे सरकार कमी पडलं असेल आणि या सरकारला त्याची पर्वा नसेल तर आम्हाला तुमची साडी नको असं म्हणत तहसील ऑफिसवर मोर्चा काढून त्या साड्या परत करू. आणि तो कार्यक्रम सर्वांनी एकमुखाने मान्य केलेला आहे. हे लक्षात घ्या की अतिशय कष्टाने, मेहनतीने, गरिबीत, हालअपेष्टामध्ये जगणाऱ्या आदिवासी भगिनी जेव्हा हा निर्धार करतात, आमचा पुढच्या आठवड्यामध्ये रोह्याला याचा मोर्चा असणार आहे, तुम्ही साथ द्यायला सगळेजण या आणि जागोजागी हा आपण काढला पाहिजे की हे आम्ही परत करू. भाजप सरकारची ही भीक आम्हाला नको, तुम्हाला आमच्या बहिणींची लाज राखता येत नाही याचा आम्ही निषेध करतो. आणि म्हणून हा कार्यक्रम घेऊन आपल्याला सगळीकडे पुढे जायचंय. आणि 19 मार्चला महाडमध्ये आपण एक मोठी सभा घेतोय. गेली 6-7 वर्ष आम्ही तिथे समता मार्च करतो, शिवराय ते भीमराय समता मार्च.
19 मार्चलाच तो कार्यक्रम असतो, ज्या दिवशी बाबासाहेबांची परिषद झाली होती महाडमध्ये, तो हा दिवस आहे. त्यामुळे चवदार तळ्यावर जाहीर सभा होईल, ज्याला शाहीर संभाजी भगत येतील. त्या सभेला निखिल वागळेंनी यायचं कबूल केलं होतं, पण ते आजारी आहेत, त्यामुळे येऊ शकणार नाही. पण विश्वंभर चौधरी किंवा असीम सरोदे त्या सभेला येणार आहेत आणि शाहीर संभाजी भगतांचा जलसा होणार आहे. तेव्हा त्या सभेला सुद्धा जरूर या. महाडमधून हा आवाज सुद्धा उठू द्या की आपण आता काय एकत्र करणार आहोत आणि आपला एल्गार, आपला निर्धार काय आहे. तेव्हा याबद्दलचं इमान सगळ्यांनी राखावं. आणि मी शेवटची घोषणा देणार आहे. मी म्हणेन संविधान बचाव, तुम्ही काय म्हणाल? संविधान बचाव, संविधान बचाव. दुसऱ्या वेळेला म्हणायचंय गद्दार हटाव. संविधान बचाव, संविधान बचाव. धन्यवाद.